मारुती झाबरू काय म्हणे रे, येतो म्हणे का?
हो येतो म्हणे ना झाबरू, एकतीस तारखेला येतो म्हणे दुपारी. काय आणायचं असेल तर सामान सांगा म्हणे मला, मी तिकडूनच घेऊन येतो म्हणे. त्याला कसं काय उद्या एक केस आहे वाटते कोणती तरी, ते केस निपटून येतो म्हणे. बरं मग आता कसं काय करायचं आपण? जगन पाहिजे त्या कोणी आला तर मला सांगतो पटकन आम्हाला. बरं ठेवतो मी, लक्ष देतो बरोबर. बरं आपल्याला मग आता काय कोणता आयटम बनवायचा आपल्याला?
कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरच्याला बी काही शक आला नाही पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला करावं लागेल. बरोबर, तो हिशोबाने सांगतो तुझ्या माइंडमध्ये कसं काय आहे ते. कुठं करायची पार्टी आपण?
पाय लाऱ्याच्या याच्यात तर काही आपल्याला जमणार नाही, कारण ते देवदास भाऊ काही आपल्याला हे करून देणार नाही. लाणे पाटील तुमच्या वावरात जमते का? वावरात करू आपण मस्त बिंदास, वावरात कोण नाही राहत, काय नाही, काय टेन्शन नाही.
नाही ना रे का, बाबाला विचारल्याशिवाय मला करता येईल का?
तुमचं तर काही बी बाबाला विचार नाही हो. राहू दे.
मारुती मी काय म्हणतो, एक जागा आहे मस्त, तिथं पाण्याची बी व्यवस्था आहे, खोपडी बी आहे, काही टेन्शन नाही आहे. फक्त एक मेंबर वाढते आपल्या ह्याच्यात.
मेंबर वाढे ना, आपल्याला मेंबर असतं पाहिजे, कारण आपण सगळे मिळून करणार आहोत ना. पण कोणती कोणा कोणाच्या कोणाच्या वावरात करत सांग.
आपला बंडू भोरकडे नाही का, त्यानं गहू हरभरा केलेला आहे, ते वावरात एकटाच असते जागल, तिथं जमते मस्त. मी बंडूला विचारतो बा, तिथं पाणी आहे, खोपडी आहे, सगळं आहे, काही टेन्शन नाही आहे. आणि बंडू काही आपल्याला नाही म्हणणार नाही, त्याला आपल्या ते- त्याला आपल्या पार्टीत घेऊ.
जमते ना मस्त, त्याची तर एक नंबर जागा आहे रे बाबा ती, तिथंच करू मग. हो मग त्याला बो- बोलून ठेवतो त्याले, तिथं तिथंच करू आपण मग. फक्त आता काय करायचं, कोणता आयटम करायचा काय ते ठरवा फक्त.
आता जास्त भांड्या कुंड्याच्या भानगडीत पडायला प- परवडत नाही, आपण काहीतरी शॉर्टकट बनवू आपण.
मग जास्त भाकरी भाजीच्या याच्यात काले पडता, मस्त मसाले भात करू आणि आलू बोंडे करू आणि भजे, कारण आपण तर पिणारे खाणार नाही जरी. आणि ते अतुलचा एक साऊंड घेऊन जाऊ, मस्त ना गाणे वाजवायचे, मस्त नाचायचं, तिथं एन्जॉय करायचं मस्त.
हो जमते तसंही एक नंबर मस्त आपलं नाचा नाचायचं मस्त लगे, मग जे खा प्यायचं बारा वाजता मस्त मग आपलं फटाके फोडता येते. खिचडी बनवाले तर भांडी गिंडी असेल तिथं, फक्त आपल्याला न्यायला लागेल कढई. मारुती मी काय म्हणतो, एवढी काही खटाटोप करायचे काय कामच नाही. ते शाळेतल्या पोरानं एक जानेवारीसाठी कचोऱ्या आणि समोसे सांगितले, ऑर्डर दिलेली आहे ते सुडके भाऊले, ते रात्रीचे रात्रीचेच बनवून द्या म्हणे. मग रात्री नऊ दहा वाजता बनवतेतच ते, त्याच्याकडूनच मग आपण आलू बोंडे आणि भजी बनवून घेऊ. मग काय आपल्याला फक्त मसाले भात बनवायचं काम आहे, तेवढं काय एक टोप नेला की मग काम मोकळं. हे तर लई सोन्याहून पिवळं बे, मग काय टेन्शन नाही. सांगून देऊ ते त्याला सांगतो बरं, ऑर्डर देऊन दे आपले आपले, पाहू आपण किती जण आहे, सगळ्याची ऑर्डर देऊन देऊ, तसंच करू मग. चला मग आता बाकी काही जास्त करत बसायला पडत नाही, फक्त आता कोणाला सांगू नका.
हो शिवलाल भाऊ, काय मग थर्टी फर्स्टचा काही केला का विचार केला का? पैशाचा जुगाड काय कुठून लावायचं ते?
एक काम करू आपण, संकेतच्या बुड्याला फोन लावा लागल. संकेतच्या बुड्याला फोन लावला, त्याला त्याला सांगू बा पार्टी आहे, पार्टी किती आहे बा, इकडं सगळी तयारी आहे, सगळं काही ओके झालेलं आहे, काही टेन्शन नाही, तर काही टेन्शन घेऊ नका, सगळं आम्ही केलेलं आहे. मग असं सांगायचं, या म्हणा तुम्ही फक्त पार्टी जेवायला या म्हणायचं. जेवायला या म्हटलं की ते काय माहिती आहे का, ते थंड घेऊन आल्याशिवाय काही राहत नाही. ते कुठे जायचं असलं की थंड घेऊन जातेच. म्हणजे मग आपल्या थंड्याचं जुगाड तर आपल्याला जमते. पण बाकी मग इथं आल्यावर मग पाहू, त्याच्याकडून काढता येते काही पैसे पार्टीसाठी.
पाय ना मग फोन लावून पाय ना काय म्हणते ती.
थांब लावतो आपण.
काय म्हणते बा आता शिवलाल? बोला शिवलाल भाऊ, काय म्हणताय?
काय राजू पाहुणे बा, आपल्या माणसाची आठवण येते म्हणून फोन करा वाटते बा राजू. हे आमची तर आता हे आहे ना थर्टी फर्स्टली मोठी पार्टी आहे आमची. सगळं केलं, जेवणा खावण्याची मस्त सगळी व्यवस्था झालेली आहे. जेवायला या, येत ना का जेवाले?
पार्टी काय मुंगशीरामचा तर काही फोन नाही आला.
ते यायले कुठे एवढी फुरसत राहते हो. त्यांनी मला सांगितलं सगळ्याला फोन लाव म्हणे आणि बोलून घ्या म्हणे. म्हणून तर म्हटलं संकेतचा बुडा राहिला म्हटलं, मी बाकीच्या सगळ्याला सांगितलं नाही, संकेतचा बुडा कसा काय राहिला गड्या मागं म्हटलं. येताना मग येऊ राहिले का?
नाही बा, या रामपूरवाल्याच्या याच्यात दाल नाही पडत बा. हे काय हे शिवलालचं काही सांगता येत नाही बा. हे त्या दिवशीच तर फसवलं होतं बा ते कोंबड्याच्या याच्यात मला. नाही राजू शिवलाल भाऊ, मी नाही येत बा, ते मला इकडं अर्जंट काम आहे, मी काय येत नाही बा. तुम्ही घ्या पार्टी करून जा.
का रे बबन, त्यानं तर ठेवला बेला का लगेच फोन?
<laughs> अबे लका ठेवणार नाही तर काय लका, त्या दिवशी पाहिलं नाही का ते कसं आलंच जाय. त्या दिवशी लका लय फसवलं तर त्याला काय, त्याला असं वाटे काय आता घाटीला मारते काय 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 माहिती. मग ते आता तुझ्या फोन नाही उचलणार, तू तर कुठं बोलायला येते नाही बहुते, त्याला काय बोलायला पडत नाही आता, त्याला काय फोन कॉल लावू नको आता.
हो रे का, त्या दिवशी त्याला वाटे की त्याचं कटलंच जाते का काय माहिती. हॉटेल काय हॉटेलला घेतलं पाहिजे होतं त्याचं कटलं रे. म्हटलं का त्याला सोडलं का, आपण आपणच अटकलो त्याच्यात.
जाऊ दे मग आता काय, ब- बघ आता कुठून तरी तू शिकून बाबा.
आता कोणी कोणी काही आपल्याला पैसा भेटत नाही रे भाऊ. आता शेवटचा एक उपाय आहे, एक शेवटचा पत्ता म्हणजे कोणतं माहिती आहे का? या आता युवराज भाऊच्या गाडीवर जात असतो ना मी, त्याले मागा लागेल पैसे. त्याला म्हणा लागेल काय राजू तुमच्या गाडीवर येतो ना मी, जेव्हा म्हटलं तेव्हा येतो म्हणा लागल, पण आम्हाला बा दोन हजार द्या. त्याला म्हणा लागेल जिथं क कुठे बी कटलं न्यायचं असलं कुठे नेतो ना बाबा, फक्त दोन हजार रुपये द्या. दोन हजार रुपये अंगावर जर दिले त्यांनी तर आपलं कामच होते.
काय मग तसं कर मग आता, ते तिकूनच घे आता, दुसरं काही इलाज नाही आता आपल्याला, दुसरीकडून काही भेटत नाही आपल्याला. जा म्हण तू युवराज भाऊ जा.
असं आहे मग शांताबाई, म्हणून आपल्याला आयडिया नाही या सगळ्याले, आपल्या सगळ्याला तयार करावं लागते, या सगळ्या माणसाला घेऊन जावं लागते शेगावले, नाही तर मग हे पार्ट्या केल्याशिवाय करत नाहीत. तुम्ही फक्त शांताराम भाऊ तयार करा, शांताराम भाऊ तयार झाले की समजा सगळे जाय येते मग त्यांच्या मागं. हो ते जाऊ आपण, पण आपल्याला एवढे जण आले मग जायचं काय त्यात, गाडी कोणती करता? मी या भाण्याला घेतो ना, हे भाण्याच्या गाडीत अं, सात आठ जण बसते तर, आणि आपण अं, हे करू, ते आपलं युवराज युवराजचं क- कटलं आहे ना, युवराजचं कटलं सांगू, त्या कटल्यात दहा बारा जण बसते, दहा बारा जणी बसतात. आपण बाया बाया मस्त बसतायत त्या कटल्यात, त्या माणसाले याच्यात बसता येते. आणि एक आपली गुंपाबाईची गाडी आहे, लागलं तर आपल्याला कमी पडलं तर गुंपाबाईची गाडी आहे, काही टेन्शनच नाही. ठीक आहे मग जाऊ म्हणजे जाऊ आपण, काही टेन्शन नका घेऊ. मी जा सांगतो माणसाले सांगतो आणि ते युवराजले बी सांगून देतो ना, फोन करून सांगतो ना त्याला कटला पाहिजे म्हणून आपल्याला एकतीस तारखेला. बरं लावा मग फोन.
हा बोला शांता मावशी, काय म्हणता?
अरे युवराज, मी काय म्हणत होती, ते आम्ही अं, सगळ्यांनी आता ठरवलं आहे की शेगावला जायले एकतीस तारखेला चाललो आम्ही दुपारी, तिथं रात्रीचं मुक्कामी जातो आणि दुसऱ्या दिवशी मग अं, एक तारखेला दर्शन घेतलं की चाललो वापस. मग आता हे भानूची गाडी आहे का, एक अं, गुंपाबाईची गाडी आहे, ते कटलं जर असतं त्या कटल्यात आम्ही बाया बाया बसला बसलो असतो. काय भाडं असेल ते देऊन देतो बा तुम्हाला, काय लागेल ते.
भाड्याचं काही टेन्शनच नाही म्हणा, भाडं तर तुम्हाला रिजनेबल हे आहे. पण कसं आहे माहिती आहे का मावशी, मी अं, एवढ्या दूर काय मी काय चालवत नेत नाही गाडी. आणि ड्रायव्हर आता जे शिवलाल भाऊ आहे ते शिवलाल भाऊ विचार लागेल बा, ते जर यायला तयार असले तर मग अं, जमते मग आपलं बजेट.
हो युवराज भाऊ घरी आहे का?
थांबा मावशी एक मिनिट हा, मी अं, ते शिवलाल भाऊ आले वाटते, त्याच्याशी आता बोलूनच घेतो ना. या हो शिवलाल भाऊ, या आतमध्ये. शिवलाल भाऊ बरं झालं आले तुम्ही. हे बाई फोन चालू आहे बाई, ट्रिप आहे एक हो आपल्याला, हे शेगावची ट्रिप आहे, जाता का तुम्ही मग?
ट्रिपवर झाले काय नाही म्हणता येत नाही, कारण आता आपले पैसे मागायच्या अंगावर म्हटल्यावर जा जातो म्हण लागल, नाही जातो म्हटलं तर मग कसं काय आपले पैसे भेटल? शेगावले का? हो जातो ना, तुम्ही सांगा ना हो कधी कुठे कुठे शेगावले काय कुठे काय कुठे तुम्ही सांगसाल तिथं जातो, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. कोणत्या ट्रिप असल्या ते घेत जा तुम्ही, फक्त आपले काम होतं.
तुमचं काम काय असेल ते मी करतो ना हो, काय शिवलाल भाऊ तुम्ही टेन्शन घेता? मग तुम्ही जाता का नक्की सांगा बाई, बाय फोन चालूच आहे. येले मग मी हो म्हणतो, नाही ते बायाचं काम आहे बा, मग एक जर नाही येले तर वेळ नाही म्हटलं तर मग ते कटकट करते ना, मग ते काय आपल्याला पटत नाही. तुम्ही सांगा जाता का नाही आता सांगा मला.
हो जातो ना, काय टेन्शन नका घेऊ, हो म्हणून सांगा त्याले.
पहा बरं मग तुम्ही नाही म्हटलं नाही पाहिजे, मग हे बाया कटकट मामा कटकट लावील, मला काय एवढं दूरचा प्रवास हे जमत नाही ते ड्रायव्हिंग. जाता नक्की?
आपलं काम करतो म्हणतात ना, काय टेन्शन आहे. हो जा सा, सा- सांगा ना तुम्ही, सांगा त्याले येतो म्हणा.
बरं शांता मावशी येतो म्हणते ते शिवलाल भाऊ बी, काय टेन्शन नाही, फिक्स आपली ट्रिप. तुम्ही करा तयारी, मी पाठवतो गाडी पाठवतो, काय टेन्शन नाही घेऊ.
हा शिवलाल भाऊ, तुम्ही काय म्हणत होते ते? काय काय काम आहे म्हणत होते ना?
मी काय म्हणत होतो, जरा दोन हजार रुपये पाहिजे होतो आपले अंगावर, तर मग आपले मी ट्रिपावर येतोच ना तुमच्या इकडं, ट्रिपा ट्रिपातून कापून घ्या.
काय हरकत नाही ना. कधी पाहिजे? आता पाहिजे का कधी पाहिजे?
आतापासून नेऊन काय बा खर्च झाले तर नाही, आता नाही, अं, आपल्याला एकतीस तारखेला द्या ना, एकतीस तारखेला सकाळी दिले तरी चालते.
काय हरकत नाही ना. दोन हजार रुपये घेऊन जाता तुम्ही एकतीस तारखेला सकाळीच माझ्याकडून. पण ते आपल्या ट्रिपचं लक्षात ठेवा बरं, ट्रिप कॅन्सल नका होता कामा नाही.
नाही नाही, ट्रिप काय काय कॅन्सल, ट्रिपवर तो जातो ना आम्ही, त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही. पण मी येतो, येऊ का मग?
बरं बरं ठीक आहे.
जमलं रे बबन, काशा काम झालं भाऊ आपलं. युवराज भाऊ देतो म्हणे बा दोन हजार रुपये घेऊन जा म्हणे तुम्ही, एकतीस तारखेला सकाळीच देतो म्हणे, काही टेन्शन नका घेऊ म्हणे.
म्हणा लागलो शिवलाल भाऊ तुम्हाला. हा जिकडे गेलं तिथे तुम्ही काम ओके केल्याशिवाय येतच ना बा. मग काय तुम्ही मागितले की लगेच हो म्हणे का ते घेऊन जा म्हणे का?
अरे घेऊन जा का, आत्ताच पाहिजे का, आता पाहिजे असलं आता घे म्हणे ते. अरे काय झालं तेच माहिती आहे का, एक ट्रिप आली शेगावले, हे चालल्या बाया गिया चालल्या मग ते शेगावले, म्हणून ती ट्रिप आली होती तेव्हा नेमकं त्याला बी ड्रायव्हर पाहिजे होता. ते म्हणे बा जाता का ट्रिपवर, ट्रिपवर जाता का? मी हो म्हटलं. मी म्हटलं आपलं काम करायसाठी काय, हो म्हटल्याबरोबर ते तेही खुश झाला आणि आपल्यालाही खुश केलं त्यांनी. प- देतो म्हणे पैसे घेऊन जा म्हणे, आत्ता पाहिजे आत्ता, एकतीस तारखेला पाहिजे तर एकतीस तारखेला, जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन जा म्हणे.
मग ट्रिपवर तुम्ही हो म्हटलं, म्हटलं ट्रिपवर चालले म्हटलं, कधी जा लागते तुम्ही, कधी चालले ट्रिपवर?
ट्रिप कोण्या दिवशी आहे ते नाही विचारलं रे, मी हो म्हणून टाकलं. आपलं पैसे पाहिजे होते त्या त्या घाईघाईत हो म्हटलं, पण कोण्या दिवशी जायचं ते काय काय विचारलंच नाही. तर त्याला फोन करून विचारता येते ना, विचारतो त्याला फोन करून, थांब. चला मंडळी, चला इथपर्यंतच आपण व्हिडिओ बनवला. आता याच्यानंतर पुढचा भाग आपण उद्या दाखवू नंतर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि पुढं काय होते ते नक्की बघा.